नांदेड येथील किनवट तालुक्यात प्रसिद्ध सहस्त्रकुंड धबधब्यात अडकलेल्या चार महिला आणि तीन मुलांची सुखरूप सुटका. नांदेड येथील किनवट तालुक्यात प्रसिद्ध अशा सहस्त्रकुंड धबधबा ओलांडून जात असणाऱ्या चार महिला आणि तीन मुले पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्याने धबधब्यात अडकले. या सर्वांची स्थानिक शोध व बचाव पथक भोई समाजातील युवक यांच्या मदतीने सुखरूप सुटका करण्यात आली. बचावाचा हा थरार गुरुवारी दुपारी सव्वा तीन ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत घडला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनास या महिला अडकल्याची माहिती मिळाल्यानंतर जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी तातडीने शासनाकडे मदत मागितली. त्याचवेळी सिंचन विभागाकडून पैनगंगा नदीत सोडलेले पाणीही तातडीने बंद करण्यात आले होते. उमरखेड तालुक्यातील एकांबा येथील चार महिला व तीन मुले असे एकूण सात जण सहस्त्रकुंड धबधबा पाण्यात प्रवाह कमी असल्याचे समजून मुरळी तांडाकडे जात होते. त्यावेळी त्यांना मंदिराजवळील काही लोकांनी पाण्यात जाऊ नका असे सांगितले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनास या महिला अडकल्याची माहिती मिळाल्यानंतर जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी तातडीने शासनाकडे मदत मागितली होती. त्याचवेळी सिंचन विभागाकडून पैनगंगा नदीत सोडलेले पाणीही तातडीने बंद करण्यात आलेले होते. उमरखेड तालुक्यातील एकांबा येथील चार महिला व तीन मुले असे एकूण सात जण सहस्त्रकुंड धबधबा पाण्याचा प्रवाह कमी असल्याचे समजून मुरळी तांडाकडे जात होते. त्यावेळी त्यांना मंदिराजवळील काही लोकांनी पाण्यात जाऊ नका असं सांगितल्यानंतरही ते पुढे गेले आणि पाण्यात अडकले. लगेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांना दूरध्वनीद्वारे माहिती देण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने तात्काळ वायरलेसवर पोलिसांना व तहसीलदार किनवट यांनाही कळवलं. तात्काळ शोध व बचाव कार्यास सुरुवात करण्यात आली. यात अनुसयाबाई दिगंबर ताळंवार वय पंचेचाळीस वर्ष, गजराबाई शिवाजी काठेवाड वय पंचेचाळीस वर्ष, सुवर्णा ज्योतिराम गांधरवाड वय बत्तीस वर्ष, पूजा दिगंबर ताळंवार वय एकोणवीस वर्ष, कोमल शिवाजी काठेवाड वय सतरा वर्ष, कामिनी ज्योतिराम गांधरवाड वय चार वर्ष, विघ्नेश ज्योतिराम गांधरवाड वय एक वर्ष हे सर्व राहणारे आहेत. यांना सहस्त्रकुंड धबधब्यातून सुखरूप बाहेर काढण्यात आलं. तहसीलदार किनवट शारदा चोंडेकर, इस्लामपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांच्या प्रत्यक्ष सहभागातून मंडळ अधिकारी इस्लामपूर सचिन भालेराव, गाडे जे पी दाऊद खान, पुष्पलवार, ग्राम महसूल अधिकारी अक्षय महाले, पोलीस पाटील वाडकी रवी खोकले, कोतवाल अमोल राठोड यांच्यासह स्थानिक शोध व बचाव कार्य पथक भोई समाजातील रेस्क्यू करण्यात पांडुरंग जळबाजी नागेलवाड, दत्ता माधव चोपलवाड, अनिल शंकर भट्टेवाड, रामराव साहेबू घट्टलवार, दत्ता विठ्ठल विठ्ठलवार, सुनील शंकर भट्टेवार यांनी सहभाग घेतला. Maharashtra Police News चोवीससाठी प्रतिनिधी फिरोज सय्यद.